नमस्कार मित्रांनो, तर आज मी माझ्या बाबाच्या गावाला आली होती आणि हे गावाबाहेरील मंदिर आहे इकडं. तर दर्शनाला आली. मारुतीचं मंदिर आहे. पहिले इथं गाव होतं जुनं, ते उठून तिकडे गेलं, इथं धरण झालंय. हे बघा किती सुंदर दृश्य आहे, पाहण्यालायक दृश्य आहे. उन्हाळ्याचा टाइम आहे त्यामुळे धरण आटलेलं आहे, थोडंसं पाणी आहे तिकडं. आम्ही इकडे आता दर्शनाला आलेलो आहे. हे बघा मस्त इकडे दृश्य बघा किती छान दिसत आहे. वा, तर बाबाच्या गावची आठवण आहे, लहानपणी येत होती इथं, तर पुन्हा आली दर्शनाला. हे बघा माझे नवरोबा आणि माझा मुलगा मस्त मजा. माझा मुलगा तर खूपच त्याला आनंद वाटत आहे. मम्मा मम्मा बघ मग तो किती मोठा आहे बा. बाळा काय बाळा बाळा मम्मा मम. हे बघा तिथं मारुतीचं मंदिर आहे तिकडं. तर आम्ही पैदल पैदल चाललो, इकडे गाडी येत नाही. हे बघा वा.
तिथं
तर आता आम्ही इकडे जाऊन पूजा करणार आहे. तर लहानपणची आठवण आली. सुरुवातीला जेव्हा हे धरण होत होते तेव्हा आई बाबा इथं कामाला यायचे आणि आम्ही सोबत त्यांच्या यायचो, म्हणून आठवणी आहे. आणि इथं मंदिर आहे, इथं आम्ही मस्त जेवण करायचो. हे बघा,
साईडून दिसली आपण.
हा किती छान दृश्य आहे बघा. हे इथं मंदिर आहे.
जुनं गाव होतं इथं आहे ना.
हा इथं जुनं गाव होतं, ते जुनं गाव तिकडं गेलं नाही तर धरण झालं. मग हे जुन्या गावातलंच मंदिर आहे, जुन्या लोकांनी बांधलेलं. म्हणजे जुनं वेगळं होतं, आता ते थोडंसं वेगळं बांधलं, ते पडण्यासाठी झालं मग बांधलं डबल. हे बघा लोक इथं जेवण करण्यासाठी येते. पूर्ण हे केलंय, पातरवड्या पण एका जागी टाकत नाही, कारण हे गावाबाहेर आहे, कोणी म्हणत नाही, पण लोकांना समजायला पाहिजे. हे बघा, चला तर आम्ही जातो आता. बाळा कुठे चालला? जे जे कडे आला तू? जे जे कडे आला? तिकडून आहे जे जे, इकडे बघ, तू जे जे कडे आला? ये हिरकणी म्हणे आली, हिरकणी गाव होते गावचं नावाचं. हे बघ इथं लिहिलं आहे हिरकणी.
हे बघा मारुतीचं मंदिर आहे, मारुती देवाचं, हनुमानजीचं मंदिर आहे. तर काल तर बहुतेक स्वयंपाक झाला आणि नैवेद्य गिवैद्य तसेच आहे. तर आता मी सर्व उचलून ठेवणार. तर इथची सर्व साफसफाई करून देतो मी. जे जे तू जे जे करत आहे बाळा,
बाबा बाबा दीदी बाबा
ते हार काढा, ते टोपी वगैरे राहू दे मग पुन्हा टाकतो ते. जुन्या लोकांचं मंदिर आहे हे बघा, जे जुनं गाव होतं हिरकणी या गावाचं नाव आहे, इथं लिहिलेलं आहे पहा, हिरकणी, इकडं आहे हिरकणी संस्थान. वड्यांचा हार, तर मारुतीला आवडते उडदांच्या वड्यांचा हारची मान्यता आहे म्हणते. हे बघा काढला, कालचा होता तो. आणि इकडं सहसा दररोज येत नाही म्हणून काढला आम्ही, कारण हे गावच्या खूप दूर आहे. हे बघा धर गावातलंच आहे पण धरण आहे ना इकडं, तर लोक फार येत नाही इकडे.
बेटी
पशी का बाळा, काय झालं?
आई
जे जे कर ना बाळा.
दी मम्मा बुजू
हो बाळा, आनंद वाटते मनाला अशा ठिकाणी आल्यावर, मला तर खूप मस्त वाटत आहे. पुन्हा साफसफाई करून जातो आम्ही इच्छे आता. ते पातरवया गित्रवया सगळं उचलून टाका लागेल. बघा काय सुंदर वातावरण, निंबाचं झाड आहे बघ, किती मोठं निंबाचं झाड आहे, सावली आहे मस्त. उन्हाळ्याचं ते मस्त इथं यायला डब्बा पार्टी करायला यावा यावं वाट. आम्ही पहिले येत जाऊ लहानपणी. तर आम्ही कडवा वगैरे असं वाटलं इथं असणार, पण इथं काहीच नाही आहे साहित्य. तर महादेवाची पिंड पण आहे लहानशी. तर मारुतीच्या मंदिरात महादेवाची पिंड असतेच.
बाबा
बाळा जय जय आहे का आपला? हो तुझा जय जय आहे. नाही तुझा नाही आहे जय जय. हाव पण नाही पण असा कसा रे बाळा?
हम्म, हम्म, हम्म. हम्म. थांब ना.
थांब थांब, जय जयचा दिवा लावू दे. हाय ते घेऊन ये, दिवा लावू दे जय जयला.
दिवा दिवा लावते ना.
देऊन दे देऊन दे बाबाकडे दे.
ओली झाली आहे.
अरे लागली वात मोठी कर लागत होती ते. ची आले पाणी देवाच्या अंगावर टाकणार.
दिवा चांगला आहे.
अ बाळा नारळ मस्त आहे. चला साखर, हे इथं साखर आहे. बाई चड्डी घाल पहिले, बस इथं. जय जय, हे बाई जय जय सुखानं ठेव. असं कर, असं कर बाळा, असं हे खाली ठेव. हा असं कर, असं इकडं असं कर जय जयला, असं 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 कर, असं हे बघ. हा जय जय असं कर. हे बाई टिकू लावू का तुला? टिकू जय जय कर, असं कर, जय जय. हा जय जय सुखाने ठेव म्हणा बाळाला. अ.
तर मित्रांनो पूजा झाली आहे आमची आणि इथं बसलो आहे मी मस्त, तर फार गमत आहे. तर मित्रांनो ती रेसिपी तुम्हाला हवी आहे तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला न करून दाखवेल ते. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.